नमस्कार मित्रांनो, हे आहे औदुंबर जल. आजारानंतरची कडकी भरून काढण्यासाठी हे अतिशय उत्तम औषध मानले जाते आणि याने आजारानंतरची कडकी हमखास भरून निघते, म्हणून हे आजारानंतर हे लोकांना दिले जाते. चला, हे औदुंबर जल याच्यामध्ये बतायचं आहे. उष्णतेवर, तसेच महिलांचे प्रदर रोग, पुरुष स्त्रियांची नपुसकता, अनेक प्रकारच्या आजारांवर औदुंबर जल औदुंबर जल मिळेल. दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पहा, येथे हे औदुंबर जल स्त्री, पुरुष आणि मुलं मुली यांच्या अनेक रोगांवर हे औदुंबर जल औषध आहे. त्याला औदुंबराचा मध म्हटलं जातं. ते उंबराच्या मुळातून काढलं जातं. ते अतिशय थंड असते, शीतल असते, रोगनाशक आणि सर्व विषनाशक असे असते. अतिशय थंड गुणधर्माचे असते. लहान मुलांना एक चमचा आणि मोठ्यांना दोन चमचे असे औदुंबर जल सेवन करण्यासाठी द्यावे लागते. सर्वांनी आपल्या घरी संग्रहित करून ठेवावे, ते कधी खराब होत नाही, म्हणजे वेळोकाळी आपल्याला औषधे उपयोगी पडेल. लहान मुलांच्या देवीगोवर, कांजण्या, विषमज्वर, टायफॉईड यावर औदुंबर जल दिले जाते आणि त्यांनी तो रोग बरा केला जातो. उष्णतेवर सुद्धा हे औदुंबर जल साखरेबरोबर दिल्यास उष्णता दूर होते. स्त्री पुरुषांच्या अंगातील सर्वांगातील उष्णता, हातापायांची आग, डोळ्यांची आग, मूत्राशयातील आग, डोके नेहमी गरम राहणे, हातापायांची खाज यावर औदुंबर जल दिले जाते. सर्व प्रकारचे कॅन्सर म्हणजे कर्करोग, हृदयरोग, मधुमेह म्हणजे डायबिटीस, त्याला म्हणतात शुगर, शुगरवर अतिशय रामबाण, मुतखडा, वीस प्रकारचे प्रमेह, यकृत प्लीहा म्हणजे लिव्हरची जी पिल्ले असते ती वाढली असेल तर, कावीळ, पांडुरोग म्हणजेच रक्तक्षय त्याला म्हणतात, रक्ताची कमी झाली असेल तर, टॉन्सिल्स, अल्सर आणि जलोदर म्हणजे पोटात पाणी होणे, पोटात पाणी धरून राहणे यावर औदुंबर जल दिले जाते. दोन चमचे सेवन करण्यासाठी दिल्यास हे रोग बरे होतात. स्त्रियांचे मासिक पाळीचे दोष, गर्भाशयातील दोष, गर्भधारणेच्या बीजवाहिनीच्या नळ्यांच्या ट्यूब्स दोष, लाल पांढरा प्रदर, सोमरोग म्हणजे थंड जलप्रदर, वांझपणा यावर औदुंबर जल दरवेळी दोन चमचे दिले जाते आणि ते सर्व दोष जाऊन स्त्री बालकाची आई बनते. पुरुषत्व येण्यास व वीर्य शुद्ध होऊन वीर्यातील शुक्रजंतू वाढण्याकरिता औदुंबर जल हे दरवेळी दोन चमचे हे साखरेबरोबर दिल्यास पुरुषांचे शुक्रजंतू वाढतात, वीर्य घट्ट होते आणि पुरुषत्व येऊन शरीर धष्टपुष्ट होऊन शक्तिशाली होतो, तो सम्मुख सम्राट होतो. म्हणजे सर्व शक पुरुषाची शक्तिहीन, थकवा, कमजोरी दूर होते. अशा प्रकारचे हे औदुंबर जल अतिशय गुणकारी मानलेले आहे. अनेक रोगांवर, मुतखड्यावर पण ह्याचं सेवन केल्यास मुतखडा हा पडतो आणि शुक्रास्मरी खडा पडतो. तसेच हे उपदंश आणि एड्स रोगांवर त्याच्या चूर्णाबरोबर सेवन केलं असता एड्स आणि उपदंश हे रोग बरे होतात. तसेच हे औदुंबर जल अनेक इतर वेळेस आपण सेवन केले तरी आपल्याला पुढील भविष्यामध्ये कुठलेही रोग होत नाहीत. भविष्य आपलं होणारे रोग टळले जातात. भविष्यात उष्णतेपासून किंवा अनेक विकारांपासून म्हातारपणी होणारे रोग याच्या सेवनाने होत नाहीत. भविष्यातील रोग हे आपल्या तरुणपणात आपण सेवन केले तर होणार नाहीत, याची काळजी घ्यावी. सर्वांनी हे औदुंबर जल घेऊन ठेवावे, संग्रहित करावे ही विनंती.